नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी कशामुळे झाली आहे आणि मग शेतकरी मित्रांनो, Nashik जिल्ह्यातील कांदा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष खंडूकाका देवरे यांचे काय त्या संदर्भात मत आहे, सविस्तर संपूर्ण निर्यात बंदी संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर <clears throat> माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रोजला बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता, चुकीच्या माहितीच्या आधारेच केंद्राकडून कांदा निर्यात बंदी, आवकेत मोठी वाढ, निर्णय शेतकऱ्यांसाठी मारक. बघू शकता सविस्तर संपूर्ण महत्त्वाची बातमी. Nashik यंदा दुष्काळ परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर खरीप कांदा उत्पादक कमी होऊन पुरवठ्यावर परिणाम होईल असा अहवाल केंद्राकडे प्राप्त झाला. त्या आधारे केंद्र सरकारने ग्राहक हित लक्षात या ठिकाणी घेऊन या ठिकाणी शेतकरी मित्रांनो अगोदरच हस्तक्षेप केला. दर कमी होत असताना खरीप कांद्याची काढणी सुरू झाल्यानंतर 7 डिसेंबर 2023 रोजी निर्यातबंदी केली. मात्र एकीकडे राज्यातील प्रमुख बाजार समित्या कांद्याची आवक वाढली आहे, तर दुसरीकडे दररोज दरात घसरण होत असल्याचं शेतकरी अडचणीत आहे. त्यामुळे निर्यातबंदी व्यवहार्य नसल्याचे समोर आले आहे. <coughs> परिणामी शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयाचे नुकसान होत आहे. शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी इथे आहे. कांदा चुकीच्या निर्णयामुळे निर्यातबंदी केली आहे. याच संदर्भात खंडूकाका देवरे अध्यक्ष Nashik जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशन त्यांनी काय म्हटलं तर बघा, दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय समितीने पाहणी करून कांदा लागवडीची चुकीची माहिती केंद्राला सादर केली. त्या आधारे ही निर्यातबंदी झाली. 5,000 रुपये प्रति क्विंटलच्या पुढे दर गेल्यानंतर निर्यातबंदी केली गेली असती तर योग्य झाले असते. मात्र आता मोठी आवक होत असून दरातील घसरण शेतकऱ्यांना अडचणी आणणारी आहे. त्यामुळे केंद्राने निर्यातबंदी मागे घेण्याबाबत विचार करावा असं खंडूकाका देवरे अध्यक्ष <clears throat> Nashik जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशन यांनी म्हटलं आहे. तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये म्हणू शकता. धन्यवाद. अपडेट होतो जे महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ अपलोड अशा माहिती अपडेट. धन्यवाद.